नमस्कार मित्रांनो, मी निशा पवार श्री सेवागिरी प्रॉपर्टी कन्सल्टंटमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज nashikमध्ये म्हणजे Govind Nagar ह्या प्राईम लोकेशनवर मी आज हा 3 BHK 1 floor 1 flat म्हणजेच bungalow फ्लॅट असा हा फ्लॅट मी घेऊन आले. हा जो फ्लॅट आहे तो Govind Nagarमध्ये प्राईम लोकेशनमध्ये आहे. याला 2 गाड्यांची पार्किंग अलॉटेड आहे. शिवाय ह्या बिल्डिंगमध्ये फक्त 4च फ्लॅट आहे अशी ही बिल्डिंग आहे. हा जो फ्लॅट आहे 1900 स्क्वेअर फूट असून विथ फर्निश द्यायचा आहे. 100% वास्तुशास्त्र आहे. टोटली पूर्णपणे त्यांनी वास्तूचा या फ्लॅटमध्ये उपयोग केलेला आहे. हा ॲक्च्युली असताना 4 BHK, पण त्यांनी करताना 3 BHK केला आहे. त्यामुळे इथे स्पेसेस आहे. प्रत्येक रूममध्ये क्रॉस व्हेंटिलेशनची सोय आहे. हॉल असो, तिन्ही बेडरूम असो, किचन असो, अटॅच बाल्कनी आहे, ह्या सगळ्या याच्यामध्ये क्रॉस व्हेंटिलेशनची सोय केलेली आहे. तर असा हा फ्लॅट बघायची उत्सुकता आहेच ना, तर आपण त्याच्या थोडक्यात वॉक थ्रू करू. Let's go.
कसा वाटला फ्लॅट? अगदी सुंदरच ना? मनाला भावेल असा हा फ्लॅट आहे. कारण घरात आतमध्ये एंट्री केल्या केल्या जी पॉझिटिव्ह वाटते ना, त्या पॉझिटिव्हमध्ये राहायची इच्छा होते, असा हा फ्लॅट आहे. या फ्लॅटसाठी तुम्हाला व्हिजिट करायची असेल किंवा माहिती पाहिजे असेल, ह्या दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. निशा पवार, श्री सेवागिरी प्रॉपर्टी कन्सल्टंट. धन्यवाद.
अधिक property पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.